नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी डाळ टोमॅटोची आमटी पाहणार आहोत. आयत्या वेळी नेमकं काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यावेळी आपण हमखास भात आणि डाळ टोमॅटोचा बेत घालतो. तर आणि असंही होतं की आज संध्याकाळी काहीतरी हलकं खाल्लं पाहिजे, त्यावेळी आपण भात आणि डाळचा बेत घालतो. तर इथंसुद्धा मी डाळ टोमॅटोची आमटी करत आहे, माझी रेसिपी आहे. तर तुम्ही आवर्जून बघा हा व्हिडिओ आणि ह्याच पद्धतीने तुम्ही डाळ टोमॅटोची आमटी करून बघा आणि मला रिप्लाय द्या. तर इथं मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे मुगाची आणि पाऊण वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. मिक्स डाळ करून हळद घालून ती चार शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. तर इथं टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लाल तिखट घेतलेलं आहे साहित्यामध्ये. तर इथं गॅसवरती मी कढई चढवलेली आहे आणि कढईमध्ये तेल छान तापलेलं आहे आणि नंतर आपल्याला मोहरी ॲड करायची आहे त्याच्यामध्ये. मोहरीसुद्धा आपली चांगली तडतडली आहे बघा. आणि नंतर आपल्याला इथं जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. छान ताजा असा कढीपत्ता घाला, खूप छान आमटीला चव येणार आहे. नंतर हिरवी मिरची घाला आणि त्यानंतर आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि लसूण भाजल्यानंतर टोमॅटो ॲड करायचं आहे. आणि हे आपलं टोमॅटो चांगलं तेलामध्ये भाजलं गेलं पाहिजे, छान असं भाजायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे, त्यामुळं छान असा कलर येतो आपल्या ह्या आमटीला व्यवस्थित. तर हे चांगलं मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं टोमॅटो ह्या तेलामध्ये चांगलं शिजलं गेलं पाहिजे. तर इथं मी थोडी हिंग घालत आहे, छान असं एक छान सुगंध येतो त्यामुळं आणि चवही लागते. तर हे टोमॅटो आपलं शिजायला लागले तेलामध्ये, छान असं शिजवून घ्यायचं आहे. जेवढं टोमॅटो त्याचं निम्मं झालं पाहिजे आपलं हे सगळं सारण भाजून. तर हे बघा इथं मी भाजत आहे चांगलं आणि त्यासाठी मी लोखंडाचीच कढई वापरलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये आवर्जून स्वयंपाक करा, खूप छान चवीला लागतो. खूप जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. तर इथं मी लाल तिखट ॲड केलेलं आहे आणि लाल तिखट हे आपलं हे तेलामध्ये चांगलं भाजलं गेलं आहे, शिजायला लागलेलं पण आहे. आणि वरून तेलामध्ये कोथिंबीर पण घालायचं आहे, जेणेकरून त्या कोथिंबीरीचा जो सुवास आहे तो त्या तेलामध्ये उतरतो आणि त्या आपल्या डाळीला छान अशी चव येते. आणि नंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर अशा रीतीनं आपलं इथं टोमॅटो शिजत आलेलं आहे बघा, छान शिजलेलं भाजलेलं आहे. तर इथं मी डाळ ॲड करते बघा, छान असं डाळ ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये. सगळं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान कलर पण आलेला आहे आणि उकळी मारून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला आमटीला आपल्या.
छान अशी उकळी मारून घ्यायची आमटीला. कलर पण खूप छान आलेला आहे बघा. अशा आमटीला शक्यतो करून कमी तेलाचा उपयोग करायचा, जास्त तेलाचा उपयोग नाही करायचा. या आमटीसाठी मी दोनच चमचे तेल वापरलेलं आहे बघा. इथं आपले डाळ टोमॅटोची आमटी तयार झालेली आहे. आता ती खाण्यासाठी तयार आहे. तर माझी ही डाळ टोमॅटोची आमटी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. खूप छान रेसिपी आहे, अगदी सोपी आहे, नक्की करून बघा. तर इथं माझी डाळ टोमॅटोची आमटी तयार झालेली आहे. खूप छान उकळत आहे बघा डाळ टोमॅटो. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.